तर राज आणि उद्धव ठाकरे यांनी एकमेकांशी फोनवर बोलावं असं amit thackeray काल म्हणाले होते. यावर संजय राऊतांनी सकारात्मक प्रतिक्रिया दिली आहे. दोघांचा फोन झालाही असेल असं सूचक विधान राऊतांनी केलंय.
माझी भूमिका एवढंच आहे, तुम्ही जे दोन भाऊ दोन भाऊ बोलताय, मला वाटतं त्या दोन भावांनी बोललं पाहिजे. आम्ही खाली बोलून काही फरक पडणार नाही. मला काही इश्यू नाही दोन भाऊ एकत्र येणार. पण मी दोन हजार चौदाला सतराला बघितलंय, दोन हजार चौदा सतरा सोडा, मी कोविड काळात बघितलंय, जिकडे अ, मला वाटतं उद्धवजी मुख्यमंत्री होते. राजसाहेबांनी तेव्हा उद्धवजींना पहिला फोन केलेला की हे हे भीषण एक रो- आजार आलाय आपल्यावर, त्याच्यामुळे कुठचंही सरकार असो आपण त्यांची साथ दिली पाहिजे. आणि मी अनेकदा बघितलं हे phone call. तर मला वाटतं त्यांची इच्छा असेल तर त्यांनी फोन करावा. हे मीडियासमोर बोलून किंवा वर्तमानपत्रात बोलून काही अशा युत्या होत नाही. मला वाटतं त्यांच्याकडे एकमेकांचे नंबर आहेत, ते बोलू शकतात.
आणि जे केलं तर इंटरव्ह्यू मध्ये केलेलं.
जे बोलतायत सकाळी उठून ते को- कोणाला फसवताय तुम्ही? म्हणजे ते दोन भाऊ आहेत, ते बोलतील ना एकत्र.
जाहीरपणे तर आता मी दहा मिनिटांनी raj thackeray यांना फोन करतोय किंवा दहा मिनिटांनी मी उद्धव ठाकरेंना फोन करतोय असं समाज काय सोशल मीडियावर सांगून तर कोणी एकमेकांना फोन करत नाही. काय सांगावं, फोन झाले सुद्धा असतील.
अच्छा, तेच विचारायचं, फोन झाले आहेत का?
नाही नाही, पण काय तुम्हाला बघा, मी वारंवार म्हणालो तुम्हाला फळ दिसले अशी मत कारण आहे ना, ज्याला तुम्ही फ्रुटफुल टॉक म्हणता, बरं का. तुम्हाला फळ फळ दिसेल ना, तुम्हाला फळ फळ झाडावरती यायला आधी बी लावावं लागतं, मग पाणी घालावं लागतं, मग रोपटं वाढवावं लागतं, मग फांद्या येतात, अशा अनेक प्रक्रियातून फळ येतं. त्या प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे आणि मला पूर्ण खात्री आहे की काही दिवसांनी तुम्ही म्हणाल खूपच झाडाला फळं आली आहे, तो एवढी लवकर फळं आली कशी?